नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये सर्व पिकांचे बाजारभाव जे आहेत तर तुफान वाढलेले आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कापूस. कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सत्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्का. कमीत कमी दर आहे दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे बहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे बारा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे वीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अमरावतीमधील सर्व पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.